Chandrapur शहरातील बंगाली कॅम्पमध्ये चामोर्शीकडे जाणाऱ्या बसची वाट बघत असलेल्या गोपेश कुंडू या इसमाला लिफ्ट देऊन दुचाकीस्वार असलेल्या दोन तरुणांनी लुटल्याची घटना एकोणतीस मे रोजी घडली. या घटनेची तक्रार प्राप्त होताच रामनगर पोलिसांनी तात्काळ आरोपींचा शोध घेऊन आरोपी युवकांना अटक केली व त्यांच्याकडून एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एकोणतीस मे रोजी दुपारी साडेतीन वाजता चंद्रपूर येथून चामोर्शीकडे जाण्यासाठी बसची वाट पाहत थांबलेला गोपेश कुंडू यास शाईन मोटरसायकलवरील दोन व्यक्तींनी त्यास कुठे जायचे आहे असे विचारून तुला बल्लारशहा येथे सोडतो असे सांगून त्यास मोटरसायकलवर बसवून बल्लारशहा येथे न नेता जुनोना चौक ते जुनोना गाव जाणारे डांबरी रोड लगत जंगलातील झाडाझुडपात नेऊन त्यास मारहाण करून त्याच्या कब्जातील मोबाईल, सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटली. यानंतर फिर्यादी इसमाने रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. रामनगर पोलीस स्टेशनच्या शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार तपास करीत असताना सदरचा गुन्हा स्मित कोटे व प्रकाश कबीरदास यांनी केला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांचा शोध घेण्यासाठी त्याच्या मागावर राहून पोलिसांनी दोनही आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरी गेलेला मो मालातील फिर्यादीचा मोबाईल, रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यातील वापरलेली मोटारसायकल आणि मोबाईल असा एकूण एक लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून दोन्ही आरोपींना गुन्ह्यात अटक केली.